नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मंजिरी मात्र जयच्या आईवडिलांना भेटायला येते आणि तुमच्यावर त्यांनी हात कसा काय उगारला असे सगळ्या तिच्या मनातील शंका मात्र ती त्यांच्यासमोर बोलून दाखवते. तेव्हा मात्र जयचे वडील सांगू लागतात की तो आमचा मुलगा नाहीच आहे, त्याला आम्ही दत्तक घेतलं होतं, लहानपणापासून आम्ही त्याला सांभाळलं, पण आता तो त्याची इच्छा पूर्ण नाही झाली तर तो आम्हालाच मारतो. आणि तेव्हा मात्र त्याची आई सांगू लागते, आम्ही त्याला जन्म दिला नाही पण आम्ही त्याला खूप मनापासून वाढवलं, त्याच्यावर प्रेम केलं, पण तो कोणाचाच झाला नाही. त्याचे वडील पण म्हणतात, हो तो कधीच कोणाचा होऊ शकणार नाही आणि आता तो आम्हाला तर त्रास देतो आहे, पण त्याला आता तुझ्याशी लग्न करायचं आहे आणि आम्ही तुला सांगतो की काही झालं ना, किती प्रेशर आलं ना तरीसुद्धा आम्ही जरी म्हटलो तरीसुद्धा तू त्याच्याशी लग्नाला होकार देऊ नको आणि तू तुझं आयुष्य वाचव असं मात्र आता ते मंजिरीला सांगतात. तेव्हा मंजिरी म्हणते की तुम्ही काळजी करू नका, मी असंच करेल आणि यातून काहीतरी नक्कीच मार्ग निघेल. त्यानंतर मंजिरी तिथून निघून जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता राया मात्र डॉक्टरांशी बोलायला आलेला असतो. तेव्हा डॉक्टर त्याला सांगू लागतात की आता इतक्या दिवस तिच्या ब्रशमधनं तिला विष देण्यात आलं होतं, त्यामुळे आपण हे सगळं सावरून घेतलं, पण यापुढे आता मंजिरीच्या पोटामध्ये एकही कण ते गेलं नाही पाहिजे, नाहीतर आता आम्ही काहीच करू शकणार नाही आणि मंजिरी मात्र वाचू शकणार नाही. दुसरीकडे मात्र आता एक व्यक्ती त्याचा चेहरा लपवून मंजिरीच्या तोंडामध्ये पुन्हा ते संपूर्ण विष ओततो आणि मंजिरी खूप प्रतिकार करते, परंतु आता ते विष तिच्या तोंडात गेल्यामुळे ती तिथेच कोसळते. इकडे राया मात्र तिची खूप वाट बघतो, परंतु ती न आल्यामुळे तो जीजीला फोन करतो आणि जीजी सांगते, अरे मला कसं माहीत असणार, ती तर तुझ्यासोबतच होती ना. तर तेव्हा राया म्हणतो, माझ्यासोबत नाहीये म्हणूनच मी तुम्हाला फोन करून विचारतो आहे. आणि इकडे आता राया आणि जीजीच्या लक्षात येतं की मंजिरीचा मात्र कुठेच पत्ता नाहीये आणि मंजिरी मात्र रस्त्यामध्येच बेशुद्ध पडलेली असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.